नमस्कार, मी ऋतुजा, JPR चॅनलच्या आपलं कोकणमध्ये स्वागत करते. बातमीला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला आपलं कोकण हे चॅनल आपल्या टीव्हीवरती दिसत नसेल तर जवळच्या केबल ऑपरेटरकडे नक्की संपर्क साधा. तसंच आपलं कोकण ह्या लोकप्रिय चॅनलवरती जाहिराती देण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क साधा. बातमी अलिबागमधनं बैलगाडी शर्यतीची. अलिबागमधल्या किहीम समुद्र किनाऱ्यावरच्या बैलगाडी शर्यत ही कोकणातली सगळ्यात वेगळी आणि जुनी परंपरा आहे, त्यामुळे ती आजही तिथे जोपासली जाते. आज नवीन वर्षाच्या मुहूर्तावर कोकणामध्ये अलिबाग समुद्र किनाऱ्यावरती ह्या बैलगाडी शर्यतींचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा शर्यतीचा थरारक सामना अनुभवायला हजारो पर्यटक आणि नागरिकही उपस्थित होते. या बैलगाडी शर्यतीमध्ये एकूण 135 बैलगाड्या सहभागी झालेल्या होत्या. तर बैलगाडी शौकीनांनी नव्या वर्षात बैलगाडी शर्यतीमध्ये उतरून सहभागी घेतलेला होता. अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा या शर्यतींचा आनंद लुटलाय. अलिबागमधल्या शेतकऱ्यांचा हा पारंपरिक खेळ असा सुरू राहण्यासाठी अनेक अटी शर्तींचं पालन करूनच ह्या खेळाचं आयोजन केलं जातं, असं सुद्धा आमदार महेंद्र दळवी म्हणाले.
नवीन वर्षाच्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे आणि खरं तर समुद्रावरती बैलगाडी शर्यतींचं आयोजन करणं आणि ते बघणं किंवा आनंद घेणं हा शेतकऱ्यासाठी एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी हा पशुधनाची जोपासना करतो, त्यातून ते बैल तयार करतात आणि आपला बैलजोड हा शर्यतीमध्ये धावला पाहिजे ही त्याची संकल्पना असते, इच्छा असते आणि त्या अनुसार पावसाळ्यानंतर खऱ्या अर्थाने या शर्यती सुरू होतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे, खरं शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव आहे असं आपण निश्चित सांगू. आणि मग आजच्या शर्यतीचं नियोजन आयोजन झिराड ग्रामस्थांनी केलं आहे. खूप आनंद बघून वाटतो. मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी पण बैलगाडी आहे, त्यामुळे बैलगाडीचा आनंद घेणं हे सर्वसामान्यांप्रमाणे मलाही आवडतं. त्यामुळे आज शर्यतीचं आयोजन बघताना खूप सारा आनंद वाटतो की आपला शेतकऱ्यांचा खेळ हा पारंपरिक पद्धतीने कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, तो बहरला पाहिजे, वाढला पाहिजे. आणि मग सरकारने काही काळ त्याला बंदी केली होती कोर्टाच्या अनुषंगाने. ती बंदी उठवल्यानंतर अटी शर्तीने शर्यती सुरू आहेत आणि मग अटी शर्तीचं पालन करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा खेळ आज सुरू होतोय, याचा सगळ्यात जास्त आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित आहे.
तुम्ही कधी बैलगाडी चालवले अशी?
हो हो, म्हणजे अनेक व्हायरलही आहेत बैलगाडी हाकलताना, कारण लहानपणापासून भाड्याची बैलगाडी हाकललेला एक कार्यकर्ता आहे आणि मग स्पर्धेतली बैलगाडी हा एक दुर्मिळ योग असतो आणि तो मला मिळाला, याचा सगळ्यात जास्त आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित आहे. आणि मग शेतकऱ्यांचा खेळ पुढे वाढला पाहिजे, त्याची जोपासना झाली पाहिजे, या अनुषंगाने माझ्यासारखा एक कार्यकर्ता जरी आमदार असलो तरी हे शेतकऱ्यांचं पशुधन पुढे लोकांपर्यंत मान्यता म्हणून वाढलं पाहिजे या दृष्टिकोनातून माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो. आणि म्हणून आज शर्यती बघताना खूप सारा आनंद होतो एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून.
तुम्ही स्वतः गाडी पण चालवतायत, सगळ्या गाड्या येतात, कुठल्या कुठल्या गाड्या चालवल्या जातात आतापर्यंत?
मी ऑलराऊंडर ड्रायव्हर आहे, माझा ऑल इक्विपमेंट लायसन्स आहे, फार कमी लोकांकडे असेल. लहानपणापासून गाड्यांची आवड आहे आणि ती आवड जोपासताना सगळ्याच गाड्या शिकलो. मग क्रेन असेल, पोकलेन असेल, लिफ्टर असेल, लोडर असेल, लेफ्ट हँड असेल, राईट हँड असेल, JCB असेल आणि फोर व्हीलर ऑल राऊंड सगळ्या चालवतो. त्यामुळे मला आनंद आहे. खरं तर एकाला शिकणं आणि ते अवगत करणं हे थोडंसं एक वेगळं हे आहे, पण ते मी अंगीकारलं, शिकलो त्यातनं. आणि म्हणून RCF सारख्या कंपनीमध्ये जॉब करताना त्याच्यावरती मी जॉब केला, त्याचा सगळ्यात जास्त आनंद मला आहे.